नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिजित ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचकडून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. आणि मित्रांनो, आज आपण या सिरीजचा 23वा भाग पाहतोय, ज्यामध्ये आपण सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण आणि चालू घडामोडी या विषयांवरील पोलीस भरतीला विचारण्यात येतील असे प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही या भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आता या ठिकाणी पाहूयात मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, एखाद्या गोष्टीची सुरुवात करणे यासाठी योग्य वाक्प्रचार निवडा. या ठिकाणी पहा, एखाद्या गोष्टीची सुरुवात करणे म्हणजे काय? शुभारंभ करणे, प्रारंभ करणे. याला समानार्थी वाक्प्रचार कोणता आहे? तर ओनामा करणे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, ओनामा करणे म्हणजे सुरुवात करणे आणि इतिश्री करणे म्हणजे शेवट करणे. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, नितीन खोपकर, डेली UPSC, Ashroba Pachpole, Vishal Khandare, Dhanashree Hande, Yashwant हो जयवंत अजित, रविता होळी, करण सदावर्ते, ऋतुजा शिरसट, फैज शेख, दर्शन दिघे, अनिल सरक, संदीप शिंदे, स्वाती अभंगराव, दिव्या केकने, दीक्षा गायकवाड आणि कविता मुलगीर या सर्वांनी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन. त्यासोबतच जर तुम्हा सर्वांना वाटत असेल की तुमची कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात यावी तर तुम्ही काय करायचं आहे, हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओमधील माहितीच्या आधारे जो प्रश्न विचारलेला असेल त्याचं उत्तर कमेंट करून सांगायचं. जर तुमचं उत्तर बरोबर आलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट दाखवण्यात येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, National Institute of Virology NIV ही संस्था टिंबटिंब येथे आहे. या ठिकाणी पहा, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी स्थापना कधी झाली? 1952 साली. कुठे झाली? पुणे या ठिकाणी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 पुणे. मित्रांनो, ही संस्था आहे ती WHO सोबत म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सोबत काम करते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, टिंबटिंबला पॉवर हाऊस ऑफ सेल, पेशीचे ऊर्जा स्रोत असं म्हणतात. या ठिकाणी पाहायचं आहे, आपल्या शरीरामध्ये जी ऊर्जा तयार होते ती पेशीमध्ये एका विशिष्ट अंगकामध्ये साठवली जाते. त्या अंगकाचं नाव काय आहे? तर त्याला म्हणतात मायटोकॉन्ड्रिया म्हणजेच तंतुकणिका. यामध्ये आपल्या शरीरातील ऊर्जा साठवली जाते म्हणून याला काय म्हणतात? पॉवर हाऊस ऑफ सेल किंवा पेशीचे ऊर्जा केंद्र. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4 मायटोकॉन्ड्रिया. काही वेळाचं उत्तर काय असेल? तंतुकणिका. यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? मायटोकॉन्ड्रिया. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी गटात न बसणारे वाद्य कोणते? मित्रांनो, वाद्याचे 4 प्रकार आहेत. ठीक आहे, कोणते कोणते? तंतुवाद्य, फुंकवाद्य, तालवाद्य आणि आघातवाद्य. ठीक आहे, मग या ठिकाणी पाहायचं आहे, ज्या वाद्यांना तार असते त्यांना काय म्हणायचं? तंतुवाद्य. आणि ज्या वाद्यांमध्ये फुकायला लागतं त्याला काय म्हणायचं? फुंकवाद्य. मग या ठिकाणी पहा, सितार, वीणा आणि गिटार याच्यामध्ये काय असते? तार असते, म्हणजे तिन्ही काय आहेत? तंतुवाद्य आहेत. तर बासरी वाजवण्यासाठी त्यामध्ये फुकावं लागतं, म्हणजे या ठिकाणी काय म्हणायचं? बासरी हे फुंकवाद्य आहे किंवा पवनवाद्य आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? सितार, वीणा, गिटार तंतुवाद्य आहेत आणि बासरी हे वेगळं आहे, म्हणून पर्याय 4 बासरी हे गटात बसत नाही. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 4 पहा, कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली कोकण बहाडोली ही जात कोणत्या फळझाडाची आहे? मित्रांनो, कोकण कृषी विद्यापीठानं जांभूळ या फळाची कोकण बहाडोली नावाची एक जात विकसित केलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 जांभूळ. तर मित्रांनो, ही जात आहे ती मुंबईसारख्या ठिकाणी 800 रुपयेपासून पुढे प्रति किलो विकली जाते. ठीक आहे, आणि आपण इकडे काय करतोय, गावाकडे हवे तेवढे खातोय आणि राहिलेले झाडाखाली टाकून येतोय. प्रश्न क्रमांक 5, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली होती? या ठिकाणी पाहायचं आहे, ब्राह्मो समाजाची स्थापना 1828ला कलकत्ता या ठिकाणी राजा राममोहन रॉय यांनी केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, वर्ष 1828. त्या अगोदर त्यांनी आत्मीय सभेची देखील स्थापना केली होती. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणत्या नदींचे उगमस्थान भारत देशात नाही? या ठिकाणी पहा, कावेरी हिचा उगम कोणत्या राज्यामध्ये होतो? कर्नाटकमध्ये. गंगा उत्तराखंडमध्ये गंगोत्री हिमनदीमधून होतो आणि ब्रह्मपुत्रा तिबेटमध्ये होतो. त्यासोबतच झेलमचा उगम जम्मू काश्मीरमधील वेरीनाग या ठिकाणी होतो. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, कावेरी, गंगा, झेलम उगम भारतामध्ये होतो आणि ब्रह्मपुत्रेचा उगम आहे तो तिबेटमध्ये, म्हणजे भारताबाहेर होतो. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, ब्रह्मपुत्रा नदी ही भारत देशामध्ये उगम पावत नाही. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, कावेरी उगम कुठे होतो? तळ कावेरी कर्नाटक या ठिकाणी. गंगा नदीचा उगम गंगोत्री हिमनदी उत्तराखंडमध्ये आणि झेलम नदीचा उगम वेरीनाग सरोवर जम्मू काश्मीरमध्ये. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7, निकटदृष्टीता मायोपिया आजारासाठी कोणत्या भिंगाचा चष्मा वापरतात? या ठिकाणी पाहायचं आहे, निकटदृष्टीता म्हणजे काय? यामध्ये फक्त जवळचं दिसतं, लांबचं दिसत नाही.
म्हणून यासाठी काय करतात तर अंतर्वक्र भिंगाचा वापर करतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. निकटदृष्टीता म्हणजे मायोपियासाठी अंतर्वक्र भिंग. त्यासोबतच हायपरमेट्रोपिया म्हणजेच दूरदृष्टीता यासाठी काय वापरतात? बहिर्वक्र भिंग. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 8, BCCI या भारतीय क्रिकेट संघटनेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? मित्रांनो BCCI अध्यक्ष कोण आहेत? सध्या रॉजर बिन्नी हे BCCIचे अध्यक्ष आहेत. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच मित्रांनो जय शहा हे काय आहेत? ICCचे अध्यक्ष आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, उस्ताद अमजद अली खान हे कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? या ठिकाणी पहा, उस्ताद अमजद अली खान काय वाजवतात? सरोद वाजवतात. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, अमजद अली खान सरोद वादक आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो यांना 2001 साली पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, सिंधू संस्कृतीतील मोहेंजोदारो हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या देशात आहे? मित्रांनो सिंधू संस्कृतीतील मोहेंजोदारो हे ठिकाण आहे ते पाकिस्तानमध्ये सिंध प्रांतामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, टिंबटिंब हा दिवस संविधान दिवस म्हणून भारतात साजरा केला जातो. या ठिकाणी पाहायचं आहे भारतीय संविधान कधी स्वीकारण्यात आलं? तर 26 नोव्हेंबर 1949ला. आणि मित्रांनो त्यामुळेच 2015 पासून दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस भारतामध्ये संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, 26 नोव्हेंबर हा दिवस भारतामध्ये संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 12 पहा, आंतरराष्ट्रीय वार रेषा इंटरनॅशनल डेट लाईन कोठे आहे? मित्रांनो इंटरनॅशनल डेट लाईन कोठे आहे? तर 180 अंश रेखावृत्तावर. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, इस्रोचे विस्तारित रूप काय आहे? मित्रांनो इस्रो म्हणजे काय? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, म्हणजेच पर्याय 1 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, इस्रोची स्थापना कधी झाली होती? तर स्थापना झाली होती 1969ला. त्यासोबतच मुख्यालय कुठे आहे? मुख्यालय आहे बेंगलोरमध्ये. आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर व्ही नारायणन हे इस्रोचे 11वे अध्यक्ष आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, आर प्रज्ञानंद हा प्रसिद्ध खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या ठिकाणी पाहायचं आहे आर प्रज्ञानंद यानं काय केलं होतं? तर 2018 साली 2018 साली ग्रँड मास्टर हा किताब जिंकला होता. म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? ग्रँड मास्टर कशामध्ये असतं? बुद्धिबळामध्ये. म्हणजे आपलं उत्तर आर प्रज्ञानंद हा बुद्धिबळाशी संबंधित खेळाडू आहे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ बसत नाही? या ठिकाणी पहा, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली होती? 14 ऑगस्ट 1862ला. याचं मुख्यालय किंवा मुख्य केंद्र कुठे आहे? मुंबई या ठिकाणी. आणि 3 खंडपीठ कुठे आहेत? तर एक नागपूर, एक गोव्यातील पणजी आणि एक छत्रपती संभाजीनगर. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3 पुणे या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी पहा, गोवा या राज्याचा कारभार कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकारीखाली येतो असा प्रश्न आला तर काय सांगणार? मुंबई उच्च न्यायालय. ठीक आहे, कारण गोव्यातील पणजी या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे. प्रश्न क्रमांक 16, भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाणारे टिंबटिंब यांनी राजस्थान राज्यात जलक्रांती घडवून आणली. या ठिकाणी पाहायचं आहे, भारताचे जलपुरुष म्हणजेच वॉटर मॅन ऑफ इंडिया कोण आहेत? तर ते आहेत डॉक्टर राजेंद्र सिंह. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, तर मित्रांनो यांना 2001 साली, राजेंद्र सिंग यांना 2001 साली रॅमन मॅगसेसे पुरस्कार आणि 2015 साली स्टॉकहोम पाणी पुरस्कार देखील मिळाला आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 17, ग्रेट बॅरियर रीफ टिंबटिंब या ठिकाणी आहे. मित्रांनो ग्रेट बॅरियर रीफ आहे ती ऑस्ट्रेलियाच्या पूर्व किनाऱ्यावर आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. या ठिकाणी पहा, ही प्रवाळापासून बनलेली एक भिंत आहे किंवा एक बेटांचा समूह आहे, ज्यामुळे ऑस्ट्रेलियाचं संरक्षण देखील होतं. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 18, संत चोखामेळा यांचे जन्मस्थान बुलढाणा जिल्ह्यात खालीलपैकी कोठे आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, संत चोखामेळा म्हणजेच वारकरी संप्रदायातील एक संत कवी यांचा जन्म आहे तो बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील मेहुणापुरी किंवा मेहुणा या गावी झाला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 मेहुणापुरी या ठिकाणी संत चोखामेळा यांचे जन्मस्थान आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 19, अंबाबरवा अभयारण्य हे कोणत्या पर्वतरांगात स्थित आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, अंबाबरवा अभयारण्य बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेला आहे आणि सातपुडा पर्वतरांगेमध्ये पसरलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 सातपुडा पर्वतरांग. ठीक आहे, तर 1997 साली याला अभयारण्य म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 20, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग या प्रकल्पाच्या अंमलबजावणीची जबाबदारी कोणत्या विभागाची आहे? मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग कोणी बांधलेला आहे? तर MSRDC म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास प्राधिकरण. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? पर्याय 4. हा महामार्ग आहे तो 701 किलोमीटर लांबीचा आहे आणि नागपूरला मुंबईसोबत जोडतो. ठीक आहे. नाव काय आहे? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. प्रश्न क्रमांक 21, स्वामित्व योजना कोणत्या मंत्रालयाकडून सुरू करण्यात आली होती? या ठिकाणी पाहायचं आहे, 24 एप्रिलला काय करतो आपण? पंचायत राज दिन साजरा करतो आणि याच दिवशी 24 एप्रिल 2020 रोजी काय केलं होतं? तर पंचायत राज मंत्रालयानं स्वामित्व योजना सुरू केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? ही योजना कोणी सुरू केली? पंचायत राज मंत्रालय. आणि मित्रांनो, याला यावर्षी 24 एप्रिल रोजी 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 22, सिंधू पाणी करारानुसार कोणत्या नद्यांचे पाणी केवळ भारताला देण्यात आले आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, सिंधू पाणी करार कधी झाला होता? सिंधू पाणी करार आहे तो 19 सप्टेंबर 1960ला भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झाला होता आणि यानुसार भारताला सतलज, रावी, बियास या नद्यांचं पाणी वापरता येतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. तर पाकिस्तानला सिंधू, झेलम, चिनाब या नद्यांवरील पाणी वापराचा पूर्ण अधिकार देण्यात आलेला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, जागतिक लसीकरण सप्ताह 2025ची थीम काय आहे? मित्रांनो, जागतिक लसीकरण सप्ताह कधी साजरा केला गेला? तर यावर्षी 24 एप्रिल ते 30 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये जागतिक लसीकरण सप्ताह साजरा केला गेला. आणि मित्रांनो, याची थीम काय होती? तर थीम होती सर्वांसाठी लसीकरण मानवीदृष्ट्या शक्य आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, हा जो लसीकरण सप्ताह आहे तो कोण साजरा करतं? तर WHO म्हणजे जागतिक आरोग्य संघटना. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, रेशम सखी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? या ठिकाणी पहा, रेशम सखी योजना महिलांना रेशीम उत्पादनातून सक्षम करण्यासाठी उत्तर प्रदेश राज्यानं रेशम सखी योजना सुरू केलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, उत्तर प्रदेश. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, कोणत्या देशाने स्ट्रेट थंडर 2025 ए नावाचा नवीन लष्करी सराव सुरू केला आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, चीन या देशानं 2025 पासून स्ट्रेट थंडर 2025 ए नावाचा लष्करी सराव सुरू केला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 26, युद्ध या शब्दाला पुढीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? या ठिकाणी पहा, युद्ध म्हणजे लढा, समर, संग्राम आणि समीर म्हणजे काय? वारा. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4 हा युद्धला समानार्थी नाही. प्रश्न क्रमांक 27, पुढीलपैकी समानार्थी शब्दांची चुकीची जोडी शोधा. या ठिकाणी पाहायचं आहे, नभ गगन समानार्थी, धरित्री भू समानार्थी, मोठे थोर समानार्थी, परंतु ढग म्हणजे काय? मेघ, अभ्र आणि खग म्हणजे काय? पक्षी. म्हणजे या ठिकाणी काय झालं? पहिली जोडी ही काय समानार्थी शब्दांची नाही, म्हणजे पहिली जोडी चुकीची आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, क्षुत पिपासा या शब्दाचा योग्य संधी विग्रह कोणता? या ठिकाणी पहा, जेव्हा कधी एखाद्या मृदू व्यंजनापुढं कठोर व्यंजन येईल तेव्हा काय होतं? मृदू व्यंजनाचं रूपांतर आहे ते त्याच्या गटातील कठोर व्यंजनामध्ये होतं. जसं की या ठिकाणी ध पुढे प आलं की काय झालं? प धचं रूपांतर त मध्ये झालं. म्हणजे या ठिकाणी क्षुत पिपासाचा विग्रह कसा? क्षुध अधिक पिपासा, पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, तेजोनिधी या शब्दाचा संधी विग्रह पुढीलपैकी कोणता? या ठिकाणी पहा, तेजोनिधीचा विग्रह कसा असतो? तेजः अधिक निधी, तेजः अधिक निधी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ही कशा प्रकार संधी आहे? ही विसर्ग संधी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, यशोधन या शब्दाचा संधी प्रकार ओळखा. मित्रांनो, विग्रह कसा होणार आहे? यश विसर्ग अधिक धन, म्हणजे काय या ठिकाणी विसर्गाला म्हणजे विसर्ग संधी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 31, खालीलपैकी कोणते उदाहरण दर्शक सर्वनामाचे आहे? या ठिकाणी पहा, दर्शक सर्वनाम कोणते आहेत? 6 आहेत. कोणते कोणती? तर तो, ती, ते आणि हा, ही, हे. मग या ठिकाणी पहा, ती, ही, तो, ही, ही सर्व काय आली? दर्शक सर्वनाम. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, सर्व पर्याय बरोबर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, अचूक जोडी कोणती? विशेषण कडक ऊन पडले आहे. या ठिकाणी पहा, कडक हे काय विशेषण आहे, कोणत्या प्रकारचं? गुणविशेषण, म्हणजे पहिली जोडी बरोबर. ब पहा, संख्यावाचक विशेषण, 10 हे काय आहे? संख्यावाचक विशेषण, म्हणजे हे देखील बरोबर. पुढे पहा, सार्वनामिक विशेषण. या ठिकाणी पहा, ते हे सर्वनाम काय करतं? विशेषणाचं काम करतं, म्हणजे या ठिकाणी ते हे काय झालं? सार्वनामिक विशेषण, म्हणजे या ठिकाणी तिसरं देखील बरोबर आहे. आणि ड पहा, धातुसाधित विशेषण. या ठिकाणी पहा, सुंदर हे विशेषण आलेलं आहे, कोणत्या प्रकारचं आहे? सुंदर हे गुणविशेषण आहे, म्हणजे या ठिकाणी धातुसाधित आहे का? नाही, म्हणजे या ठिकाणी चौथी जोडी चुकलेली आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? अ ब क बरोबर आणि पहिली चौथी जोडी चूक, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 33, दगडापरीस वीट मऊ अधोरेखित शब्दातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, दगडापरीस वीट मऊ या ठिकाणी काय होतंय? दगड आणि विटेमध्ये तुलना होते आणि वीट काय आहे? दगडापेक्षा मऊ आहे, म्हणून काय म्हणायचं या ठिकाणी परीस हे तुलनावाचक शब्दयोगी अव्यय आलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, अनादी या शब्दाचा समास ओळखा. या ठिकाणी पहा, अनादीचा विग्रह कसा होणार आहे? नाही आदी ज्याला असा तो अनादी. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय होतंय तर बहुव्रीही समास होतोय. कोणत्या प्रकारचा? नत्र बहुव्रीही, कारण पहिलं पद काय? नकारार्थी, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 4 बहुव्रीही समास. आणि जर डिटेलमध्ये प्रकार विचारला तर नत्र बहुव्रीही समास, कारण याच्यामध्ये अ हे काय? नकारार्थी शब्द, नकारार्थी उपसर्ग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, मेघा समतो श्याम सावळा या वाक्यातील अलंकार ओळखा. या ठिकाणी पहा, मेघा समतो श्याम सावळ्यामध्ये काय होतंय तर श्याम हे काय आहे? उपमेय, मेघ हे काय? उपमान, आणि या दोन्हीमध्ये समानता दाखवण्यासाठी सम हा शब्द आलेला आहे. आणि आपण काय पाहिलं होतं अलंकार टॉपिकमध्ये की जर उपमेय आणि उपमान यांच्यातील समानता दाखवण्यासाठी परी, सम, सारखा, समान यासारखे जर शब्द आले असतील तर त्या ठिकाणी उपमा हा अलंकार असतो. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? सम आलंय म्हणजे उपमा अलंकार, पर्याय 2. आता विद्यार्थी मित्रांनो, आता ही सिरीज कोणती आहे? A to Z Marathi व्याकरण सिरीज. ती सिरीज तुम्ही अजून पाहिली नसेल तर पाहून घ्या, कारण यामध्ये आपण प्रत्येक टॉपिकचा प्रश्नोत्तराच्या माध्यमातून संपूर्ण सराव करत आहोत. त्यामुळे जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर A to Z Marathi व्याकरण सिरीज नक्की पहा. अगदी मोफत ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर सराव चांगल्या प्रकारे करायचा आहे तर नक्कीच पहा. प्रश्न क्रमांक 36, खाली दिलेल्या शब्दांपैकी शुद्ध शब्द कोणता? या ठिकाणी पहा, आशीर्वाद हा शब्द कसा लिहायचा? पर्याय 2 प्रमाणे लक्षात ठेवायचा आहे. या ठिकाणी फार काही शिकवता येत नसतं. प्रश्न क्रमांक 37, पुढील अर्थाची योग्य म्हण निवडा. आपण नडलो म्हणजे प्रसंगी मूर्खाला देखील वंदन करतो. या ठिकाणी पहा, याचा अर्थ काय असतो? याची म्हण कोणती असते? अडला हरी गाढवाचे पाय धरी. आपण अडलो म्हणून काय करायचं? जो मूर्ख आहे त्याच्याकडून देखील मदत घ्यायची, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 38, पुढीलपैकी योग्य शब्द कोणता ते लिहा. प्रतीत यश. या ठिकाणी पहा, प्रतीत यश कसा लिहायचा असतो? पर्याय 2 प्रमाणे, प्र नंतर थ नंतर त नंतर य आणि श. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. या ठिकाणी 2 नंबरला काय असतं? थ, आणि 3 नंबरला त, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, गुलामगिरी हे नाम नामाच्या कोणत्या उपप्रकारातील आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, आपण पाहिलेलं आहे A to Z Marathi व्याकरण सिरीजमध्ये.
ज्या नामाच्या वस्तूला स्पर्श करता येत नाही त्याला काय म्हणायचं? भाववाचक नाम. मग या ठिकाणी पहा, आपण गुलामाला स्पर्श करू शकतो परंतु गुलामगिरीला करू शकतो का? नाही करू शकत. म्हणजे या ठिकाणी गुलामगिरी हे काय? भाववाचक नाम. ज्या नामाच्या वस्तूला स्पर्श करता येत नाही त्याला काय म्हणायचं? भाववाचक नाम. म्हणजे पर्याय 2 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 40, खाई त्याला खवखवे या म्हणीच्या विरुद्ध अर्थाची म्हण ओळखा. या ठिकाणी पहा, ज्यानं खाल्लेलं आहे त्याला खवखवत आहे, म्हणजे ज्यानं चूक केलेली आहे त्याला त्रास होतोय किंवा त्याला त्याची जाणीव होते. याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? तर ज्यानं काही केलेलं नाही त्याला कशाचीच भीती नसणार, म्हणजेच कर नाही त्याला डर कशाला, म्हणजे पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 41, कोणाच्याही चांगुलपणाचा वाटेल तसा फायदा घेऊ नये या अर्थाची म्हण ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे, कोणाच्याही चांगुलपणाचा वाटेल तसा फायदा घेऊ नये म्हणजे काय? मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये, पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 42, शब्दसमूहाबद्दल योग्य असणारा शब्दांचा पर्याय ओळखा. संकट दूर करणारा. या ठिकाणी पहा, संकट दूर करणारा म्हणजे काय? विघ्न हरणारा. कोण? विघ्नहर्ता, म्हणजे पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 43, उंट या नामाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. या ठिकाणी पाहायचं, उंटला स्त्रीलिंगी काय असतं? सांडणी, पर्याय 3. हा प्रश्न काय घेतो आपण? कारण हा प्रश्न प्रत्येक परीक्षेला प्रत्येक वर्षी आलेला आहे. जर आपल्या जिल्ह्यांसाठी पेपर झाले असतील तर प्रत्येक जिल्ह्याला हा प्रश्न एकदा ना एकदा येऊन गेलेला आहे आणि तो प्रश्न पुन्हा पुन्हा येतोच, म्हणून या ठिकाणी हा प्रश्न आपण पुन्हा पुन्हा घेतोय. प्रश्न क्रमांक 44, पतंग झाडावर अडकला या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे, झाड या नामाला वर हे शब्दयोगी अव्यय जोडलं गेलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 शब्दयोगी अव्यय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 45, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला या वाक्यातील रस ओळखा. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण कालच रस या टॉपिकवरील व्हिडिओ टाकलेला होता. जर तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर तो तुम्हाला A to Z Marathi व्याकरण सिरीजमध्ये पाहायला मिळेल. त्यामध्ये आपण काय पाहिलं होतं की जर एखादं भक्तिगीत असेल, एखादं भजन असेल किंवा देवळातील मंदिरातील वातावरण असेल तर ते कशामध्ये दाखवतात? तर ते वातावरण, ते गीत किंवा ते भजन हे शांत रसाने दाखवतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 शांत रस. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 46, गाडीच्या चाकांनी पडलेला रस्ता या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? या ठिकाणी पहा, गाडीच्या चाकांनी पडलेला रस्ता म्हणजे चाकोरी, पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 47, सत्यासाठी झगडणारा म्हणजे काय? सत्याग्रही, सत्याचा आग्रह धरणारा, पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 48, मर्त्य या शब्दाबद्दल विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, मर्त्य म्हणजे काय? जो मरणार आहे असा. ठीक आहे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? जो मरणार नाही असा म्हणजे अमर. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, मर्त्यला विरुद्धार्थी अमर.
प्रश्न क्रमांक 49, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे हे गीत कोणी लिहिले? या ठिकाणी पाहायचं आहे, हे गीत लिहिलेलं आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 50, खालील वाक्यात कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आलेला आहे? या ठिकाणी पहा, त्याने पाकिट पळवले, या ठिकाणी त्यानेमध्ये ने हा तृतीयेचा प्रत्यय आलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. या ठिकाणी पाहायचं आहे, प्रथमाला प्रत्यय नसतात, द्वितीयेला सलाते सलनाते, तृतीयेला नेयशी निही इशी, चतुर्थीला सलाते सलनाते, पंचमीला ऊन हुन, षष्टीला चाचीचे चेचाची, सप्तमीला तई आ आणि संबोधनला नो हा प्रत्यय असतो. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे सराव प्रश्न. प्रश्न आहे, गंगा नदी कोणत्या राज्यात उगम पावते? जर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहिला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. जर उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. जर तुमचं उत्तर बरोबर आलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे या प्रश्नाचं बरोबर उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. त्यासोबतच जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधील प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यासोबतच आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा आणि याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.